नमस्कार. लाभार्थ्यांसाठी एक खुशखबर. जे एस टीमध्ये प्रवास करत असतात त्यांना काय होतं, तिकीट भरायला लागतं आणि त्यांना तिकीट जास्त भरावं लागतं. आणि महिलांना काय होतं, पहिले हाफ तिकीट होतं, तेही बंद करण्यात आलं होतं. तर आता एक नवीन नियम निघाला आणि आता त्यांना आता खुशखबर बी आली. त्यांचा आता एस टी प्रवास बंद मोफत करण्याचं म हा पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सांगितले आहे. फक्त हे कोणते नागरिक आहात तर ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. व एस टी प्रवास म्हणजे ते एस टी प्रवास आपण महामंडळासाठी असते आणि महामंडळ जे ज्यांना खूपच गरजा आहे तर या आपल्या कामासाठी ज्यांना नोकरी मिकरी असतात त्यांना रोज कामा जाण्यासाठी त्यांना एस टी प्रवास असतो आणि त्यांना जास्त मो प्र मोफत मिळावा म्हणून त्यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व प्रधानमंत्री यांनी काढले होते. तर कोणत्या नागरिकात तर बघूया. तर ते आधी आपल्या जर चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर करून जा. तर बघूया. तर महाराष्ट्र राज्याने परिवहन महामंडळाचे एक एम एस सी आर D आणि घेतले निर्णय घेतला. राज्यातील नागरिकांसाठी एक महत्त्वपूर्ण वरदान ठरणार आहे आणि या निर्णयामुळे आता पुरुषांना प्रवास पन्नास टक्के सवलत मिळणार आहे असून यामुळे सर्वसामान्य नागरिकांच्या प्रवास खर्चाची मोठी बचत होणार आहे. म्हणजे एम एस आरचे म्हणजे घेतलेल्या या धोरणामध्ये निर्णयामध्ये विविध पैलूचा आणि त्यांचा सामाजिक होणाऱ्या परिणामाचा सविस्तर आधार होऊ शकतो. म्हणजे की पहिले शंभर टक्के आपल्याला पैसा भरावा लागतो, पण आता त्यांना पन्नास टक्केच पैसा भरावा लागतो, म्हणजे हाफ तिकीट त्यांना भरावे लागते. पण कोणत्या कोणत्या नागरिकाला तर मोफत आहे, तर ते कोणत्या तर ते बघूया पुढे. तर महाराष्ट्र राज्याने परिवहन महामंडळ हे देशातील सर्वात मोठा राज्य परिवहन स्थानांपैकी एक आहे. गेल्या अनेक वर्षापूर्वी महामंडळाची विविध सामाजिक घटनामुळे प्रवास सवलत देण्यात धोरणास स्वीकारली घेणार आहे. बावी दोन हजार बावीस व तेवीस या आर्थिक वर्षात महामंडळाचे बत्तीस वैध सामाजिक गटाचे सुमारे एक हजार पाचशे पंच्याहत्तर कोटी रुपयाची प्रवास भांडे सवलत दिल्या आणि या परिस्थितीवर आता पुरुषांनाही पन्नास टक्के प्रवास देण्यात येत आहे. महत्त्वाचे निर्णय घेण्यात आला आहे. म्हणजे की नवीन योजनेचे वैशिष्ट्य म्हणजे एक समान संधी आणि हे प फा हे दोन कागदपत्रे नसतील तर महिलांना मिळणार नाही. तर ज्येष्ठ नागरिकांना दहा टक्के सवलत आणि विद्यार्थी विद्यार्थ्यांना दिव्यांग व्यक्ती आणि विशेष सवलती आणि सैनिक सामाजिक सैनिकासाठी विशेष तरुणी योजना सामाजिक महत्त्व आहे. तर सदर योजना केवळ प्रवास सवलत नसून तर सामाजिक विविध घटकांवर एकत्र आणण्याची माध्यम ठरणार आहेत. तर यामुळे खालील फायदे होतील. तर तर फायदा तर फायदे काय होतील, तर कुटुंबात प्रवास खर्चात मोठी बचत होईल आणि दैनिक प्रवासाचा खर्च कमी होईल आणि सर्वसामान्य नागरिकांना दिलासा मिळेल व सर्व वर्गांना प्रवासी समान संधी व सामाजिक समतेचे प्रतीक ग्रामीण शहरी दुवा सामाजिक यांना एक समान प मिळणार आहे. म्हणजे की सगळ्या समाजाला एक समान तिकीट मिळ मिळ भरावे लागेल. एस टी प्रवासाच्या संख्येत वाढ, सेवा धोरणास प्रोत्साहन, नवीन मार्ग सुरू करण्यात चालना, आर्थिक प्रवाह आणि व्यवस्था योजनेची यशस्वी अंमलबजावणी महामंडळाने खालील उपयोगात केली आहे. म्हणजे की ज्या मार्गावर एस टी जात नव्हती, ज्या गावांना एस टी येतच नव्हती, ज्यांना खूपच गरज होती, आता त्या ग गावातही एस टी प्रवास येणार आहे आणि त्यांनाही आता प्रवास मिळणार आहे, म्हणजे मोफत प्रवास.
म्हणजे मोफत प्रवास म्हणजे कशी की तुमचे आता स फुल तिकीट तुमचे चाळीस रुपये होते, तर तुम्हाला आता हाफ तिकीट मिळणार. पहिले महिलांना सवलत होती, पण आता दोघांनाही मिळणार आहे, पुरुषांनाही मिळणार आहे आणि महिलांनाही मिळणार आहे. म्हणजे तुमची बचत खूप होणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्सवर नक्की कळवा. जर व्हिडिओ जर चांगला वाटला तर आपल्या चॅनलला तर करा ना लवकर सबस्क्राईब. तर भेटूया अशाच नवीन नवीन माहितीमध्ये. धन्यवाद.